maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
देशाचे दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे काल 92व्या वर्षी निधन झाले. आज पिंपरी चिंचवडमधील पत्रकारांच्या वतीनं दिवंगत पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. डॉक्टर मनमोहन सिंग हे देशाचे अर्थमंत्री असताना 1990च्या दरम्यान देश दिवाळखोरीत निघणार होता आणि या काळामध्ये खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरणाचे धोरण त्यांनी देशामध्ये लागू केले. या मुद्द्यावर अनेक वादविवाद झाले आणि या मताशी सहमत असणारे आणि मताशी सहमत नसणारे अशा दोन विचारधारा तयार झाल्या. त्यावेळी ते धोरण चुकीचं वाटलं, पण दिवाळखोरीत निघालेला देश अर्थव्यवस्था सुधारण्याकरिता त्या धोरणाचा उपयोग झाला. मात्र पुढच्या काळामध्ये अमर्याद खाजगीकरण झाल्यामुळे नागरिकांना त्याचा त्रास झाला, आजही होतोय. तसेच पंतप्रधानमंत्री मनमोहन सिंग UPA 1च्या काळामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने देशामध्ये धोरण आखली, त्यातून या देशाचा GDP 8%पेक्षा अधिक वाढला, जो की आत्तापर्यंत कुठल्याही प्रधानमंत्रीच्या काळामध्ये देशाचा GDP एवढा वाढलाच नव्हता. तसेच त्यांनी शेतकऱ्यांसाठी 72,000 कोटीची कर्जमाफी दिली. माहितीचा अधिकार त्यांनीच राबवला. मनरेगासारखा कायदा त्यांनी केला. अन्न सुरक्षा, शिक्षण हक्क अशा प्रकारचे कायदे करून देशाच्या सर्वसामान्य नागरिकाला केंद्रबिंदू मानून हे कायदे मोठे कार्य देशासाठी केले. त्यांच्या निधनामुळे या देशाची कधी भरून न निघणारी अशी हानी झाली आहे, असं या ठिकाणी आवर्जून उल्लेख सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी केला आहे.
माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल निधन झालं. उद्या त्यांचा अंत्यविधी आहे. पिंपरी चिंचवड शहरातील पत्रकार बंधूंच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. खरं तर या प्रधानमंत्र्यांच्या संदर्भात बोलत असताना यांनी अतिशय हालाकीच्या परिस्थितीमधून अतिशय उच्च शिक्षित, शिक्षित, सुसंस्कृत, मितभाषी आणि इमानदार अशा प्रकारची प्रतिमा असणारे हे प्रधानमंत्री आपल्या देशाला लाभले. 10 वर्षे यांनी प्रधानमंत्री म्हणून देशाचा कारभार केला. 1990ला ज्यावेळी आपली अर्थव्यवस्था संपूर्ण रसातळाला गेली होती आणि हा देश दिवाळखोरीत निघतो का काय अशी परिस्थिती निर्माण झाली, त्यावेळी त्यांनी खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण हे धोरण स्वीकारलं. खरं तर या धोरणाच्या संदर्भात त्यांच्या विचाराशी आमचं पटत नव्हतं, त्यांच्याशी प्रचंड मतभेद होते. आजही त्याचे चांगले वाईट परिणाम आपला देश भोगतोय. मात्र UPA 1च्या काळामध्ये आपल्या देशाचा GDP 8%च्या आसपास, त्याच्यापेक्षा अधिक त्यांनी नेण्याचं काम केलं, जो की स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये कुठल्याही प्रधानमंत्र्याच्या काळामध्ये 8% GDP झाला नाही, तो मनमोहन सिंगांच्या काळामध्ये झाला. आणि राजकारणामध्ये अशा प्रकारचा सुसंस्कृतपणा त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये त्यांनी दाखवला. निश्चित त्यांच्या या निधनामुळं आपल्या देशाचं नुकसान झालेलं आहे. केवळ हा अर्थव्यवस्था सांभाळण्याचं किंवा नवीन आर्थिक कार्यक्रम देण्याचा कार्यक्रम त्यांनी जो केला त्याच्यामध्ये ते जरी वादग्रस्त काही मुद्दे असतील तरी त्यांनी त्यांच्या 10 वर्षाच्या प्रधानमंत्रीच्या कालावधीमध्ये अन्न सुरक्षा विधेयक असेल, माहितीचा अधिकार असेल, त्यानंतर मनरेगासारखी योजना असेल, अशा अनेक सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून त्यांनी योजना राबवल्या, कायदे केले. शेतकऱ्यांसाठी 72,000 कोटीची कर्जमाफी देखील त्यांच्याच कार्यकालामध्ये घडली. अशा प्रकारचा आणि त्यांच्यावरती सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा सांगायचा आहे की 2012च्या दरम्यान जनलोकपाल विधेयकाच्या माध्यमातून ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे, अरविंद केजरीवाल आणि आम्ही सगळ्यांनी मिळून जे काय आंदोलन केलं, कारण त्यांच्या प्रधानमंत्रीच्या कार्यकालामध्ये भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप झाले आणि हे सगळे मुद्दे घेऊन जनलोकपालचं संपूर्ण देश पातळीवरती मोठं आंदोलन झालं आणि त्याच्यामध्ये आम्ही सहभागी झालो आणि खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या सरकारवरती आम्ही आरोप केले. मात्र त्यांचं आज निधन झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही जाहीररित्या या व्यक्तिमत्वाची माफी मागितली पाहिजे. याचं कारण म्हणजे त्यांच्यावर जे काय त्यांच्या प्रधानमंत्रीच्या कालावधीमध्ये आरोप झाले त्यातला एकही आरोप सिद्ध झाला नाही. पुढे जाऊन ते सगळे खोटे प्रकरणं झालेत, आरोप झाले, अशा प्रकारे सिद्ध झालं. आणि म्हणून प्रधानमंत्र्याची एक कार्यकर्ता चळवळीतला म्हणून आम्ही माफी देखील मागत आहोत. अतिशय स्वच्छ प्रतिमेचे, अत्यंत सुसंस्कृत, मितभाषी, संयमी म्हणजे एवढे आरोप आणि एवढे सगळे झालेलं असताना देखील त्यांनी जो संयम देश पातळीवरती दाखवला किंवा जो सुसंस्कृतपणा दाखवला तो निश्चित अनुकरणीय आहे. त्यांच्या जाण्यामुळं, त्यांच्या निधनामुळं आपल्या संपूर्ण देशाची प्रचंड हानी झालेली आहे आणि ती कधीही भरून निघणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी संपूर्ण पत्रकार संघाच्या वतीने, तुम्हा सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आणि माझ्या व्यक्तिगत भापकर परिवाराच्या वतीने त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपल्या सगळ्यांच्या संवेदना त्यांच्या कुटुंबांच्या समवेत आहेत. त्यांना पंढरीच्या परमदयाळू पांडुरंगाच्या चरणी सद्गती प्राप्त व्हावी अशा प्रकारची प्रार्थना देखील मी आपल्या सर्वांच्या वतीने.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.